नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना आपण खूप साऱ्या गोष्टींचा अभ्यास करत असतो, खूप साऱ्या कार्याचं नियोजन करत असतो. यामध्ये आपण शेतीची मशागत, योग्य बियांची निवड, योग्य पाणी देण्याची पद्धत, सिंचन पद्धती, कीड नियंत्रण, रोग नियंत्रण, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पिकांची काढणी, मळणी आणि योग्य बाजारपेठ. पण मित्रांनो, यामध्ये आपण जमिनीच्या अंतरंगाचे नियोजन करणे हे नेहमीच टाळत असतो. याचे अनेक कारणे आहेत. यामध्ये ज्ञानाचा अभाव, सल्लागारांची कमतरता असे अनेक कारणे सांगता येतात. जमीन हा शेती व्यवसायाचा मुख्य स्रोत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जमिनीच्या घटकांचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, जमीन सुपीक असेल तर जमिनीची उत्पादन क्षमता चांगली असते. सुपीक जमिनीत पिके चांगली येतात. जमिनीच्या घटकांवर जमिनीची उत्पादन क्षमता अवलंबून असते. जमिनीच्या प्रतीनुसार आणि हवामानानुसार घटकांचे प्रमाण बदलते. जमिनीचा जवळजवळ निम्मा भाग हा घन स्थितीत असतो. त्यापैकी पंचेचाळीस टक्के भाग हा खनिज पदार्थांनी व्यापलेला असतो आणि राहिलेला सुमारे पाच टक्के भाग हा सेंद्रिय पदार्थांचा असतो. जमिनीमधील कणांमध्ये जी पोकळी राहते त्यामध्ये सर्वसाधारण पंचवीस टक्के पाणी व पंचवीस टक्के हवा असते. जमिनीच्या घटकात खनिज पदार्थ, सेंद्रिय पदार्थ, पाणी आणि हवा यांचा प्रामुख्याने समावेश होतो. मित्रांनो, प्रथम पाहूया खनिज पदार्थ. वाळू, ॲल्युमिनियम, लोह, क्लोरीन, नत्र, स्फुरद, पालाश, जिप्सम, मीठ, चुना इत्यादी खनिज द्रव्ये जमिनीमध्ये सापडतात. त्यांचे प्रमाण जमिनीनुसार वेगवेगळे असते. खनिज पदार्थापैकी नत्र, स्फुरद आणि पालाश ही वनस्पतींना फारच उपयुक्त आणि आवश्यक आहे, म्हणूनच त्यांना वनस्पतींचे मुख्य अन्नद्रव्य असे म्हणतात. जमिनीमध्ये पंचेचाळीस टक्के खनिज पदार्थ असतात. दुसरा आहे सेंद्रिय पदार्थ. जमिनीत सजीव प्राणी आणि वनस्पतीपासून सेंद्रिय पदार्थ तयार होतात. पिकांचे अवशेष, उदाहरणार्थ पाने, खोड, मुळे, तण इत्यादी जमिनीवर पडतात किंवा जमिनीत राहतात. हे अवशेष कुजून जमिनीत सेंद्रिय पदार्थ तयार होतात. उत्तम प्रकारच्या जमिनीमध्ये पाच टक्के सेंद्रिय पदार्थ असतात. जमिनीतील सेंद्रिय पदार्थ दोन प्रकारे आढळतात. पहिला, न कुजलेले सेंद्रिय पदार्थ, यालाच एकूण सेंद्रिय पदार्थ असे म्हणतात. दुसरा, कुजलेले सेंद्रिय पदार्थ, याला ह्युमस असे म्हणतात. मित्रांनो, न कुजलेले पदार्थ मशागतीमुळे जमिनीत गाडले जातात. त्यांचा पाण्याशी संबंध आला की जीवाणूंच्या मदतीने ते कुजतात. कुजल्यामुळे त्यांचा मूळ कडकपणा नाहीसा होतो, त्याचा रंग काळा पडतो. यालाच ह्युमस असे म्हणतात. ह्युमस कणदार आणि सच्छिद्र स्वरूपात आढळते. त्यामध्ये पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि पिकांचे अन्न घटक राहतात. मित्रांनो, कुजलेले सेंद्रिय पदार्थ जास्त पाणी शोषून घेतात आणि धरून ठेवतात. स्वतःच्या वजनाच्या जवळजवळ पावणे दोन पट पाणी शोषण्याची क्षमता ह्युमसमध्ये आहे. त्यामुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. ह्युमसमध्ये वाळूयुक्त आणि चिकन मातीचा पोत ह्युमसमुळे वाढतो. रेताड जमिनीतील कण ह्युमसमुळे एकमेकास चिटकून राहतात, त्यामुळे अशा जमिनीचा पोत सुधारतो. तसेच चिकन मातीचाही पोत सुधारतो. जमिनीत अन्नांश वाढते. जमिनीचा रंग काळसर होतो व त्यामुळे जमिनीची उष्णता ग्रहण क्षमता वाढते. उपयुक्त जीवाणूंची वाढ होते. नत्र आणि इतर अन्नद्रव्ये वनस्पतींना उपलब्ध होतात. सेंद्रिय पदार्थामुळे वनस्पतींना पोषक द्रव्य विद्राव्य स्थितीत उपलब्ध होतात. उदाहरणार्थ, हवेतील नायट्रोजन हा वनस्पतींना उपलब्ध होतो. कोरड्या उष्ण प्रदेशातील जमिनीत सेंद्रिय पदार्थ कमी प्रमाणात असतात. त्यासाठी शेणखत, हिरवळीचे खत किंवा कंपोस्ट खतांचा पुरवठा करून सेंद्रिय पदार्थाचा अभाव भरून काढता येतो. थंड आणि दमट प्रदेशातील जमिनीत सेंद्रिय पदार्थ अधिक असतात, परंतु अशा जमिनीत अधिक आम्लता असल्याने सेंद्रिय पदार्थाचे विघटन होण्यास वेळ लागतो. मित्रांनो, तिसरा आहे जमिनीतील ओलावा. वनस्पतीची अन्नद्रव्ये जमिनीतील पाण्यात विरघळतात, त्या स्थितीला मृदा द्रावण असे म्हणतात. पिकांची जमिनीतील मुळे हे द्रावण शोषून घेतात. आपण पिकांना खते घालतो. खतांमधील अन्नद्रव्य प्रथम जमिनीतील पाण्यात विरघळतात आणि मुळावाटे शोषून घेतले जातात. त्यामुळे झाडांची वाढ होते. मृदा द्रावण मुळाद्वारे शोषल्यानंतर ते खोड, पाने असा प्रवास करून त्यातील पाणी पानातील पर्णरंध्रांमधून वाफेच्या स्वरूपात बाहेर पडते. त्यास बाष्पोच्छ्वास असे म्हणतात. सूर्यप्रकाशात, कोरड्या हवामानात किंवा वारा वाहत असताना बाष्पोच्छ्वास जास्त वेगाने होतो. पाणी हे स्वतः अन्नांश आहे. वनस्पतीचा एक किलो शुष्क भाग तयार होण्यासाठी तीनशे ते हजार लिटर पाणी लागते. पिकांचे उत्पादन हे जमिनीतील पाणी याच्या प्रमाणावर अवलंबून असते. पाण्यामुळे खडकाची झीज होऊन गाळ तयार होतो. जमिनीचे भौतिक, रासायनिक आणि जैविक कार्य सुरळीत चालण्याकरिता जमिनीतील पाणी असावे लागते. कार्य सतत चालू असते. त्यामुळे जमिनीतील पिकांचे अन्न, सेंद्रिय पदार्थ आणि सूक्ष्म जीवाणू वाढत असतात. जमिनीचा पोत सुधारतो आणि मुळांना हवेचा पुरवठा. मित्रांनो, चौथा आहे जमिनीतील हवा. जमिनीचा काही भाग मातीच्या कणांनी व्यापलेला असतो, तर काही भाग पाणी आणि हवा यांनी व्यापलेला असतो. जमिनीतील पाणी आणि हवा यांचे प्रमाण एकमेकाशी व्यस्त असते. म्हणजेच जमिनीतील पाण्याचे प्रमाण वाढले की हवेचे प्रमाण कमी होते. जमिनीतील सच्छिद्रता नेहमी मातीच्या कणांच्या आकारावर अवलंबून असते. जमिनीतील छिद्रे ही पाणी आणि हवा यांनी भरलेले असतात. त्यामुळे पिकांना लागणारी आणि जमिनीतील असणारी पोषक द्रव्ये पिकांना पुरवण्यासाठी या छिद्रांचा उपयोग होतो. जमीन कितीही घट्ट असेल, अगर तिच्यातील मातीचे कण एकमेकांना कितीही घट्ट चिटकलेली असतील तरीही जमिनीत मोकळी जागा असते. आपण जमिनीत पाणी ओतल्यानंतर पाणी मुरते. जमिनीतील हवा आणि पाणी यांचे प्रमाण सारखे असेल तर जमीन पीक वाढीसाठी चांगली असते. म्हणून हे प्रमाण टिकवणे फारच महत्त्वाचे आहे.
जमिनीतील हवा प्रामुख्याने सूक्ष्म जीवांची वाढ होण्यासाठी तसेच सेंद्रिय पदार्थ कुजवण्यासाठी उपयोगी पडते. जीवाणूंमार्फत नत्राचे स्थिरीकरण होऊन जमीन सुपीक बनते. कार्बन डायऑक्साईड आणि पाणी आणि उष्णता यांचे यांच्यामार्फत जमिनीत रासायनिक क्रिया घडतात. त्यामुळे पिकांना आवश्यक अन्नांश वाढतो आणि जमीन सुपीक बनते.